नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट जे आहे Latur market, Washim market, Beed market, Akola market, Amravati market. या लेटेस्ट मार्केटमधला आजचा सर्वाधिक जो सोयाबीन रेट आहे तो मिळाला आहे वाशीम या शहरामध्ये चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन रेट आपण जाणून घेऊया. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. लातूर असेल, उदगीर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन रेट औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशीम, अमरावती, यवतमाळ सोयाबीनचा दर आहे तो चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. अकोला सतराशे पन्नास क्विंटल आवक आले आहे, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर एकोणचाळीस ते चाळीस चौवेचाळीस पॉईंट सात रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील चिखली चिखली मार्केटमध्ये पाचशे क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळते. एकोणचाळीसशे ते चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली शहरामध्ये. सरासरी दर एकोणचाळीस ते शेहेचाळीस पॉईंट पाच चिखली शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लातूर पंच्याहत्तर डबल झिरो क्विंटल आवक आले, सात हजार पाचशे क्विंटल आवक आले, चार हजार शंभर ते चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर एक्केचाळीस ते पंचेचाळीस पॉईंट नऊ रुपये. वाशीम सातशे साठ क्विंटल आवक आले. सर्वाधिक उच्चांकी बाजारभाव आज वाशीममध्ये सदोतीसशे ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये प्रति किलो बाजारभाव वाशीम शहरामध्ये मिळत आहे. अमरावती मार्केट पंचवीसशे क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये म्हणजे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. महाराष्ट्रात सरासरी चाळीस ते पन्नास रुपये. बार्शी चार तीनशे, राहता चार तीनशे, नागपूर चार तीनशे, लासलगाव निफाड चार चारशे, लातूर चार सातशे सातशे, जालना चार पाचशे, अकोला चार चारशे पाचशे, परभणी चार चार तीनशे चार चारशे, चिखली चार सातशे चार आठशे, हिंगणघाट चार तीनशे चार चारशे, उमरेड सोयाबीन मार्केट चार तीनशे चार चारशे, जिंतूर चार दोनशे चार तीनशे, मूर्तिजापूर चार चारशे चार पाचशे, मलकापूर चार तीनशे ते चार चारशे रुपये प्रति क्विंटल, उमरगा चार हजार ते चार हजार शंभर, किल्ले थारू चार हजार ते चार हजार शंभर, गंगाखेड चार चारशे ते चार पाचशे, देऊळगाव राजा चार शंभर ते चार दोनशे रुपये, सावनेर चार शंभर ते चार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरात सोयाबीन मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.